हे ब्राह्मणासारखे सुशिक्षित आणि चांगले माणसं, आता यांची मुलं बाळं आहेत, पण हे तरी आता कष्ट का करतात देव जाणे. पण साहेब, मी अतिशय वाया गेलेला पोरगा होतो. माझे वडील सहाव्या वर्गात मरण पावले. माझ्या काकाच्या रक्ताचं पाणी करून मला शिकवलं आणि ते म्हणत की गड्या, मी मेल्यावर तुला आठवण येईल की मी तुझ्यासाठी काय करून ठेवलं. मी म्हणू की मी एवढा बुद्धिवान नाही, मला मंत्रालयाचं कलेक्टर बनवलं त्यांनी, त्यांचे आशीर्वाद होते. मला चांगलं मस्त खातो पितो मी. आणि मी एक अण्णा हजारे साहेबांना गाव सुधारण्यासाठी एक प्रोजेक्ट घेऊन आलो होतो. तर तुमच्यासारखे लोक पाहिले की तुम्हाला तरी हा आसरा आहे. मी बोललो छोटे, मला तर रस्त्यावर भीक मागा लागली असती. आज चांगलं पेन्शन आहे, खातो पितो मस्त आहे. हे काकाचे आशीर्वाद, वडिलाचे नाहीत. वडील सहाव्या वर्गातच मेले. आणि म्हणून माझ्या काकाच्या मुला मुलींचे मी आभार मानतो.